कामचुकार अधिकाऱ्यांना आरोग्यमंत्र्यांनी घेतले फैलावर. आरोग्य विभागातील अनेक कर्मचारी कार्यालयीन शिस्त पाळत नाहीत. काही अधिकारी कामाकडे दुर्लक्ष करतात अशा तक्रारी येत आहेत. अशा अधिकाऱ्यांची यापुढे गय केली जाणार नाही. अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी आल्यास त्यांना निलंबित केले जाईल. मी आमदार म्हणून काम करताना विधिमंडळात अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या सर्वाधिक मागण्या केल्या होत्या. त्यामुळे यापुढे कामचुकार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला. आरोग्यमंत्र्यांनी आरोग्य विभागाचा पुण्यातील विविध कार्यालयांचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी शिस्त पाळायला हवी. अधिकारी काम करत नसतील तर त्यांना दया दाखवण्याची गरज नाही. सरकार 7व्या वेतन आयोगाप्रमाणे त्यांना पगार देत आहे. एका बाजूला नोकरी नाही म्हणून लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत, दुसरीकडे शासनाच्या सेवेत असलेल्या लोकांना चांगले काम करण्याची संधी मिळत आहे. आरोग्य विभागातील एखाद्या अधिकाऱ्याने 10% चूक केली तर त्याला दुरुस्त करण्याची संधी दिली जाईल, परंतु एखाद्याची मानसिकताच चूक करण्याची असेल तर त्याला शिक्षा ही व्हायलाच हवी. तुमचे काम योग्य असेल तर ठीक, अन्यथा तुमच्यावर कारवाई केली जाईल. आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी कामकाजात अधिकाधिक पारदर्शकता आणायला हवी. कामात पारदर्शकता असेल तर त्याबाबत कोणीही प्रश्न उपस्थित करू शकणार नाही. आरोग्य विभागात सुधारणा करण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न करायला हवेत, असंही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.